बॉबी ग्रुपच्या वतीनं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त भव्य देखाव्याचं आयोजन करण्यात आलं आहे.
सालाबादप्रमाणे यंदाही बॉबी ग्रुपच्या वतीनं विविध उपक्रम राबवून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. जयंतीचं औचित्य साधून लक्षवेधी आणि नेत्रदीपक देखाव्याचं आयोजन करण्यात आलं असून हा देखावा विराट मिरवणुकीदरम्यान दाखवण्यात येणार असल्याची माहिती अध्यक्ष अजित गायकवाड यांनी यावेळी बोलताना दिली.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त दरवर्षीप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची मिरवणूक बॉबी बहुउद्देशीय समाज विकास मंडळ बॉबी ग्रुपच्या वतीनं साजरी करण्यात येते आहे आणि त्या मिरवणुकीची तयारी आज 20 तारखेला तयारी चालू आहे. आणि मी तमाम सोलापूरवासियांना व भारतवासियांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो व उद्या सर्वांनी, सर्व जाती धर्माच्या लोकांना विनंती करतो की उद्या दुपारी 1 वाजता नवी वेस पोलीस समोरून बॉबी ग्रुपची मिरवणूक निघणार आहे. या मिरवणुकीमध्ये आपण सर्वांनी सामील व्हावं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी आपण सर्वांनी सामील व्हावं ही सर्वांना नम्रतेची विनंती करतो.